नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat आणि आता सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. सुरुवातीला बातमी न्यूज एटीन लोकमतच्या मोठ्या दणक्याची. पुण्यातील पंधरा मुजोर शाळा व्यवस्थापकांची शिक्षण संचालकांच्या समोर आज सुनावणी आणि हजेरी होणार आहे. या मुजोर शाळांवर कारवाईसाठी पालक संघटना आक्रमक झाले. तर जयश्री देशपांडे यांच्या नेतृत्वात पालकांनी तब्बल बारा तास इथे ठिय्या मांडला. कारवाई करण्याच्या लेखी आश्वासनानंतरच रात्री उशिरा हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. सातारा जिल्ह्यातील कराड शहराच्या बसस्थानक परिसरामध्ये एक बेवारस प्रवासी बॅग सापडल्यानं खळबळ उडाली होती. सातारा बॉम्ब शोधक पथक घटनास्थळी दाखल झाला आणि बॅगेत काय याचा शोध घेण्यात आला. सगळी खबरदारी घेऊन बॉम्ब पथकानं काम पूर्ण केलं. अखेर या बॅगमध्ये बॉम्ब किंवा अन्य कोणत्याही स्फोटक वस्तू नसल्याचं समोर आलं. स्थानकासमोरच्या तृप्ती लॉजच्या बाहेर ही बॅग दिवसभर तशीच पडून होती. मुख्यमंत्री uddhav thackeray आज औरंगाबादच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्या हस्ते चार मोठ्या विकास कामांचा शुभारंभ होणार आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर या कार्यक्रमासाठी भरपूर काळजी घेतली जाते. मुख्यमंत्र्यांच्या जवळ कोणालाही जाता येणार नाही. मंचावर बसणाऱ्या सगळ्यांच्या चाचण्या घेतल्या गेल्या आहेत. कार्यक्रम स्थळाजवळचे सर्व रस्ते एक तास आधी बंद करण्यात येणार आहेत. औरंगाबादमध्ये शिवसेना भाजपच्या दरम्यान पाणीपुरवठा योजनेवरून आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या हस्ते आज भूमिपूजन होणार आहे पाणीपुरवठा योजनेचं. मात्र खऱ्या अर्थानं ही योजना भाजपची असल्याचाच दावा आमदार अतुल सावे यांनी केला. सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आता ड्रेस कोड लागू करण्यात आला आहे. सरकारी कार्यालयामध्ये कोणतेही आणि कसे कपडे घालायचे याबद्दलचे लिखित स्वरूपातले निर्देश राज्य सरकारनं जारी केलेत. मंत्रालयात किंवा राज्यभरातल्या अन्य कोणत्याही सरकारी कार्यालयात आता जीन्सची पॅन्ट आणि टी शर्ट घालून तुम्हाला कामावर येता येणार नाही. मुंबई महानगरपालिकेची लसीकरणाच्या संदर्भातली पहिली महत्त्वपूर्ण बैठक काल पार पडली. या बैठकीमध्ये केंद्राचे दोन सदस्य सुद्धा उपस्थित होते. महापालिकेच्या आरोग्य खात्याचे अधिकारी आणि काही कर्मचारी सुद्धा उपस्थित होते. लसीकरणासाठी तब्बल दोन हजार कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण घेतलं जाणार असल्याची माहिती यावेळेला देण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी एक्क्याऐंशीव्या वाढदिवसात पदार्पण केलंय. मुंबईच्या वाय बी चव्हाण सेंटरमध्ये त्यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे राज्यभरात रक्तदान करा असं आवाहन करण्यात आलंय. सामनाच्या अग्रलेखातून शरद पवार यांचं गुणगान गाण्यात आलं आहे. ऐंशी वर्षाचे होऊनही शरद पवार यांचं वय वाढलेलंच नाही, त्यांचा उत्साह हा तरुणाला लाजवणार आहे अशा शब्दात त्यांचं कौतुक करण्यात आलंय. खऱ्या अर्थानं लोकप्रिय संघटना कुशल, राज्याचे आणि देशाचे प्रश्न उत्तम तऱ्हेने जपणाऱ्या, मोदींपासून क्लिंटनपर्यंत संबंध ठेवणाऱ्या सुस्वभावी स्नेह आणि शब्द जपणाऱ्या हत्तीची चाल, वजिराचा रुबाब असलेल्या शरद पवार यांचं पुढचं आयुष्य हे गंगा यमुनेची विशालता आणि हिमालयाची उत्तुंगता गाठणारं ठरो यासाठी सामनातून अशा शब्दात शुभेच्छा देण्यात आल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. मोदी यांनी पवार यांना सुखसमृद्धी आणि दीर्घ आयुष्य लाभो अशा शुभेच्छा ट्विटरवरून दिल्या. मराठा आंदोलकांच्या गाडी मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली. चौदा डिसेंबरला मंत्रालयावर गाडी मोर्चा धडकणार होता. पुण्याच्या बैठकीमध्ये गाडी मोर्चाची घोषणा करण्यात आली. परवानगी नाकारण्यात आल्यानं आता आझाद मैदानावरती ठिय्या आंदोलन केलं जाणार आहे. चौदा आणि पंधरा डिसेंबरला आझाद मैदानात हे ठिय्या आंदोलन असेल. कर्नाटकामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे. मराठा समाजाला पंधरा टक्के आरक्षण मिळणार असल्याचं आश्वासन मुख्यमंत्री येडियुरप्पा यांनी विधानसभेत दिलं. सरकारी नोकरी आणि शिक्षणामध्ये पंधरा टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळेल. पाच टक्के असलेलं आरक्षण दहा टक्क्यांनी वाढवून आता पंधरा टक्के केलं जात आहे. मुख्यमंत्री येडियुरप्पा यांनी ही घोषणा केली. सीमा भागासह कर्नाटकातील मराठा समाजाला याचा मोठा फायदा होणार आहे. ग्राम राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केला आहे. चौदा हजार दोनशे चौतीस ग्रामपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी पंधरा जानेवारी दोन हजार एकवीसला मतदान होईल, तर अठरा जानेवारीला मतमोजणी. अकोला जिल्ह्यातील पाचशे बत्तीस ग्रामपंचायतींच्या सरपंच पदापैकी दोनशे एकाहत्तर महिला सरपंच पदाचं आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ईश्वर चिठ्ठी काढून हा निर्णय जाहीर करण्यात आला. कृषी विधेयकाच्यावरून राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी आपलं परखड मत पुन्हा एकदा मांडलं. शेतकऱ्यांना विश्वासात न घेता घाईघाईमध्ये कृषी विधेयक मंजूर केल्यामुळे हा प्रश्न चिघळला असंही पवार म्हणाले. तर शेतकऱ्यांच्या आंदोलनावर वेळीच तोडगा काढला नाही तर परिस्थिती अवघड होईल असं भाकीतही त्यांनी व्यक्त केलं. शेतकरी आंदोलन विरोधातील वादग्रस्त वक्तव्याच्या संदर्भात दानवे यांच्या घरासमोर युवक काँग्रेसनं जवाब दो आंदोलन केलं. काँग्रेस कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. भाजपचे नेते आणि केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी माफी मागितली नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असा इशारा युवक काँग्रेसच्या वतीनं देण्यात आला. भुसावळचे भाजपचे आमदार संजय सावकारे यांच्या जाहिरातींमधून गिरीश महाजन यांचा फोटो गायब झाला आहे, तर एकनाथ खडसे यांचा फोटो या जाहिरातींमध्ये झळकतोय. सावकारे यांचा वाढदिवस आहे, या निमित्तानं अनेक वृत्तपत्रांमध्ये त्यांच्या जाहिराती छापून आल्या आहेत. त्यामुळे जळगाव जिल्ह्यात चर्चांना ऊत आलाय. खडसे यांच्या पाठोपाठ सावकारे सुद्धा राष्ट्रवादीत जाणार का अशी चर्चा रंगू लागली. शरद पवार जर का युपीएचे अध्यक्ष झाले तर आमच्यासाठी ती आनंदाची बाब आहे, पण मला अशी कोणतीही शक्यता दिसत नाही. स्वतः शरद पवार यांनीच हे वृत्त नाकारलंय असं म्हटलंय शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी.
पुण्यामध्ये शिवसेनेनं केंद्र सरकारच्या विरोधात बोंब मारा आंदोलन केलं. वाढती महागाई तसंच घरगुती गॅस आणि इंधन दरवाढीच्या विरोधामध्ये हे आंदोलन करण्यात आलं. शिवसेना पुणे शहर प्रमुख संजय मोरे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झालं. सातारा जिल्ह्यातील किसनवीर साखर कारखान्याची चौकशी करण्याचे आदेश सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी दिले आहेत. आमदार मकरंद पाटील यांनी कारखान्याच्या कारभाराच्या चौकशीची मागणी केली होती. त्यांच्या मागणीनुसार कारखान्याची टेस्ट ऑडिट या प्रकारची चाचणी करण्यात येणार. कोल्हापूर जिल्ह्यातील पाटीलवाडीमध्ये जे शिवार आहे तिथे चिअल गर्ल्स आणून धिंगाणा घातल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. इथे तीन वर्षाच्या मुलाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं विनापरवाना क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यात या चिअल गर्ल्स आणण्यात आल्या होत्या, ज्या भन्नाट गाण्यांवर कशाही थिरकत होत्या. गावातल्या तरुणाईनं सुद्धा त्यांच्यासोबत ताल धरला, पण कोणीतरी पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांना माहिती देऊन पोलीस निघाल्याचं कळताच आयोजकांसह सगळ्यांनी पोबारा केला. कोल्हापूर जिल्हा परिसरात हातकणंगले पंचायत समितीच्या सदस्यांनी मोठा राडा घातला. स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत बांधण्यात आलेल्या शौचालयाची चौकशी करावी यासाठी अर्धनग्न आंदोलन करण्यात आलं. कोल्हापूर जिल्हा परिषद सीईओ यांच्या दालनाबाहेर पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापट झाली. पश्चिम बंगालमध्ये भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या वाहनावर तृणमूल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी दगडफेक केली. या हल्ल्यामध्ये जे पी नड्डा थोडक्यात बचावले. या घटनेचे पडसाद आता महाराष्ट्रात सुद्धा दिसू लागले आहेत. आज मुंबईतल्या सायन इथे भाजप कार्यकर्त्यांनी पश्चिम बंगाल सरकार आणि मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या विरोधात काल जोरदार निदर्शनं केली. तसंच ममता बॅनर्जी यांच्या पोस्टरला कार्यकर्त्यांनी जोडेमारा आंदोलनही केलं. नागपुरात सुद्धा ममता बॅनर्जी यांचा पुतळा जाळत तीव्र निषेध करण्यात आला. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत हे आंदोलन करण्यात आलं. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा औरंगाबादमध्ये सुद्धा निषेध करण्यात आला. यावेळेला ममता बॅनर्जी यांच्या विरोधात कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. मुंबईमध्ये भाजपचे आमदार राम कदम यांनी सुद्धा जे पी नड्डा यांच्यावर गाड्यांच्या ताफ्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध केला आहे. राजभवनावर राज्यपालांची सुद्धा भेट घेऊ असंही त्यांनी म्हटलं. सोबतच बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी सुद्धा राम कदम यांनी केली. मुंबईमध्ये ड्रग्सचा बाजार करणाऱ्या चौघा जणांना एक कोटी चाळीस लाखांच्या ड्रग्सचा अटक करण्यात आले. दोन परदेशी नागरिकांसह दोन स्थानिक नागरिकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या सगळ्यांना अठरा डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली.
धुळ्यामध्ये नववीमध्ये शिकणाऱ्या मुलानं साथीदाराच्या मदतीनं साडेसात लाख रुपये किमतीचे दागिने लंपास केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस झाला आहे. चंद्रजीत सिसोदे यांच्या घरी घरफोडी करून हे दागिने चोरण्यात आले. एका पाळीव प्राण्याच्या हव्यासापोटी लहानग्यानं चोरी केल्याचं तपासात उघड झालंय. औरंगाबाद जिल्ह्यातल्या पैठण शहरातील गंगेश्वर महादेव मंदिरामध्ये पंचवीस वर्षीय युवकाचा धारदार शस्त्रानं गळा चिरलेल्या अवस्थेतला मृतदेह सापडला. धक्कादायक म्हणजे तरुणाचा मृतदेह महादेवाच्या पिंडीलगत असल्यानं पिंड रक्तानं माखून निघालेली होती. यामुळे रक्ताची अघोरी अंधश्रद्धेतून हत्या झाली असावी अथवा त्यानं आत्महत्या केली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. अकोल्याच्या अकोट तालुक्यातील सुकळी इथल्या छत्तीस वर्षीय युवकानं पत्नीची पाईपनं मारहाण करून हत्या केल्याची घटना समोर आली. या प्रकरणी अकोट ग्रामीण पोलीस स्थानकात पतीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सिद्धार्थ धुंदे असे या आरोपीचं नाव आहे. पत्नीची हत्या केल्यानंतर आरोपी पतीनं स्वतःच अकोलाच्या अकोट ग्रामीण पोलीस स्थानकात येऊन आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. नागपूरमध्ये देहव्यापारातून सुटकेसाठी पोलिसांनी रेड लाईट एरियामध्ये धाड टाकली. गंगा जमुना वस्तीवर केलेल्या या कारवाईमध्ये एकशे पंचवीस पेक्षा जास्त महिला आणि पुरुषांना ताब्यात घेण्यात आलं. या महिलांमध्ये दहा ते बारा अल्पवयीन मुली असल्याचा संशय आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर तालुक्यामध्ये चोरी करणाऱ्या एका टोळीला अटक करण्यात आली आहे. पार्क केलेल्या वाहनातून बॅग पळवतानाचा व्हिडिओ सीसीटीव्हीत कैद झालाय. पोलिसांनी या आरोपींना अटक केली असून चौकशीमध्ये काही धक्कादायक खुलासे पुढे येऊ लागले. नाशिक उत्पादन शुल्क विभागानं कारवाई करत दमणहून गुजरातला जाणारा मद्यसाठा जप्त केला आहे. खासगी वाहनाच्या वेगवेगळ्या भागामध्ये लपवून मद्याची वाहतूक केली जात होती. यावरून लाखो रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. भिवंडीतल्या टेंभवली इथे परशुराम बाबरे यांच्या घरातील तीन किलो सोनं आणि एक लाख रुपये चोरट्यांनी लंपास केले. घराची कुलपं तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केला आणि कपाटही फोडलं. पाच दिवसातली या गावातली ही दुसरी घटना आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वाशिममध्ये एका शिक्षकानं वर्गात गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. शिक्षक सचिन खुपसे हे पोटदुखीमुळे चांगलेच त्रस्त होते. पोटदुखीच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं त्यांनी चिठ्ठीमध्ये नमूद केलंय. पोलीस या प्रकरणाचा पुढचा तपास करत आहेत. ठाण्यातल्या लुईसवाडी इथल्या महामार्गावर एका कारनं अचानक पेट घेतला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दलानं या आगीवर तातडीनं नियंत्रण मिळवलं.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरामध्ये एका इमारतीमध्ये गॅस सिलेंडरचा जबरदस्त स्फोट झाला. सिलेंडरचा स्फोट झाल्यानं घराला आग लागली होती. खेड नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या प्रयत्नांनंतर ही आग विझवण्यात आली. या स्फोटामुळे घरातलं लाखो रुपयांचं साहित्य त्याचं नुकसान झालंय. अकोल्यातल्या लोहारा गावाजवळ कारला भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये तीन जण गंभीररित्या जखमी झाले. चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याचं सांगितलं गेलं. इकडे उल्हासनगरमध्ये एका भरधाव वेगानं आलेल्या दुचाकीनं तीन वर्षीय मुलाला धडक दिली. या धडकेमध्ये मुलाचा जागीच मृत्यू झाला. खुर्शीद अन्सारी असं अपघातात मृत्यू पडलेल्या चिमुरड्याचं नाव आहे. हा मुलगा आपल्या आईसोबत रस्त्याच्या कडेला उभा होता. त्यावेळेला अभिषेक जयस्वार हा दुचाकीवरून अतिशय वेगानं आला आणि त्याच वेळेला दुचाकीनं खुर्शीदला जोरदार धडक दिली. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर बसच्या वाहकानं प्रवाशाला मास्क लावायला सांगितल्यानंतर प्रवासी आणि वाहकामध्ये जबरदस्त बाचाबाची झाली. ही घटना परळी पाटोदा या बसमध्ये घडली. वेळीच चालक आणि इतर प्रवाशांनी मध्यस्थी केल्यानं दोघांमधला वाद मिटला. सोबत बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतो. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आता अन्य काही Batmya. केंद्र सरकारच्या नव्या कृषी कायद्याच्या संवैधानिक वैधतेला आव्हान देणाऱ्या प्रलंबित याचिकांमध्ये पक्षकार करण्याच्या मागणीसाठी भारतीय किसान युनियननं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. केंद्र सरकारनं केलेले नवे कृषी कायदे असंवैधानिक आणि शेतकरी विरोधी आहेत. या कायद्यांमुळे मोठ्या कंपन्या आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या लालसेपुढे शेतकरी हतबल ठरेल. हे कायदे शेतकऱ्यांच्या हिताचे नाहीत, तर त्यामागे कंपन्यांचं हित साधण्याचा कुटील हेतू आहे, असं भारतीय किसान युनियननं न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेत नमूद केलंय. दिल्लीच्या सीमेवर केंद्राच्या शेती कायद्याच्या विरोधामध्ये निषेध करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मसाज केंद्र उभारण्यात आलंय. खालसा एड इंडियानं पुढाकार घेत ही तात्पुरती व्यवस्था केली आहे. सोशल मीडियावर याचे अनेक फोटो आणि व्हिडिओ सध्या चांगले चर्चिले जात आहेत. भारतीय क्रिकेट संघासाठी जसप्रीत बुमराहनं शानदार कामगिरी केली. बुमराहनं त्याच्या उत्तम गोलंदाजीच्या परफॉर्मन्स दाखवत आता ऑस्ट्रेलियाविरुद्ध पिंक बॉल प्रॅक्टिस मॅचच्या पहिल्याच दिवशी अर्धशतक झळकावलं. बुमराहच्या या शानदार अर्धशतकाच्या खेळीनंतर टीम इंडियाच्या खेळाडूंनी बुमराहला त्याच्या उत्तम खेळीसाठी ड्रेसिंग रूममध्ये गार्ड ऑफ ऑनर दिला.
भारतीय क्रिकेट टीमसाठी एक चांगली बातमी आहे. रोहित शर्मा फिट असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे आता रोहित शर्मा ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या शेवटच्या दोन सामन्यांमध्ये खेळू शकणार आहे. रोहित शर्मा अनफिट असल्याच्या कारणामुळे ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर जाऊ शकला नव्हता. आज रोहितच्या फिटनेसबद्दल नॅशनल क्रिकेट अकॅडमीनं फायनल रिपोर्ट हा बी सी सी आयला सादर केला आणि या रिपोर्टनुसार रोहित शर्मा फिट असून तो ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावर जाऊ शकतो. चौदा डिसेंबरला तो ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यासाठी रवाना होणार आहे. अभिनेत्री श्रद्धा कपूरच्या भावाला कोरोनाची लागण झाली आहे. श्रद्धाचा भाऊ आणि अभिनेते शक्ती कपूर यांचा मुलगा सिद्धांतचा कोरोना रिपोर्ट पॉझिटिव्ह आला आहे. गेल्या काही दिवसांपासून तो गोव्यात होता आणि तिथेच त्याला कोरोनाची चाचणी केली असता त्याचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. सिद्धांतनं स्वतः सोशल मीडियावरून ही माहिती दिली आहे. यासोबत या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ न्यूज एटीन लोकमतवर सुरूच राहील.